नमस्कार. पौर्णिमेच्या या ध्यानसत्रामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज anant chaturdashi युक्त पौर्णिमा. अनंत म्हणजे ज्याला अंत नाही असं ते. आपलं सामर्थ्य, शक्ती, क्षमता या प्रत्येकाला काहीतरी मर्यादा असतात, लिमिटेशन्स असतात आणि ह्या मर्यादांच्या पलीकडे जाणं म्हणजेच अनंताचा प्रवास. ज्याला अंत आहे त्याला म्हणजे त्या सांताला अनंत करणं त्यासाठीचा हा काळ. अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पा आपल्या स्वधामी परततात आणि तिथून पुढे सुरुवात होते ती पितृपंधरवड्याची. आपल्या पितरांना मोक्षापर्यंत नेणं, त्यांना मुक्त करण्यासाठीचा हा पर्वकाळ. पितर म्हणजेच आपले पूर्वज. आपण ज्या कुळामध्ये जन्माला आलो, ज्या वाडवडिलांच्या पोटी जन्मलो, त्या पद्धतीचेच आपण घडलेलो असतो, आपली जडणघडण झालेली असते. प्रत्येकामध्ये आईकडच्या काही पिढ्या आणि वडिलांकडच्या काही पिढ्या याची गुणसूत्र अस्तित्वात असतात. कुणीतरी कुणासारखं तरी दिसतं, कुणाचा तरी स्वभाव कुणासारखा तरी असतो. याचा अर्थ त्यांच्या गुणसूत्रांचा प्रभाव आपल्यावरती अधिक असतो. म्हणजेच आपले पूर्वज आपल्यामध्ये अस्तित्वात असतात. ज्या वेळेला ते शांत, समाधानी, तृप्त असतात त्यावेळेला आपली प्रगती होत असते. आपण यशस्वी असतो, सुखी, समाधानी असतो. पण जेव्हा ते अतृप्त, असमाधानी असतात तेव्हा आपल्यालाही ती ताकद कमी पडत असते, आपली बुद्धी म्लान होत असते आणि त्यामुळे अपयश हे आपल्याला चाखावं लागतं. अनेकदा जेव्हा गुणसूत्रीय दोष निर्माण होतात त्यावेळेला असं निदर्शनास येतं की पितृदोष हा पत्रिकेमध्ये दिसून येतो. याचा अर्थ काय? तर याचा अर्थ तुम्ही तुम्हाला जरी एकटे समजत असलात तरी तुम्ही एकटे नाही आहात. अनेकांच्या आशीर्वादाने आपण बनलेले आहोत आणि आपला प्रवास सुरू आहे. पितृपंधरवड्यांमध्ये आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी आपण श्राद्ध करतो. आज आपण जे ध्यान करणार आहोत ते आपल्या पितरांना त्या अनंतापर्यंत पोहोचवण्यासाठी. जेव्हा ते समाधानी होतील, ते मुक्त होतील, तेव्हा माझ्या कणाकणामध्ये, पेशी पेशीमध्ये एक आनंदाची लहर मला जाणवणार आहे.
स्वार्थासाठी परमार्थ हा नेहमीच गरजेचा असतो आणि म्हणून आजचं ध्यान हे आपल्या पितरांसाठी. हा देह सोडल्यानंतर, तो मातीत मिसळल्यानंतर अस्तित्व उरतं ते फक्त ऊर्जेचं. आणि ती ऊर्जा ज्या वेळेला कुठेतरी अडकलेली असते तेव्हा ती त्या देवत्वापर्यंत पोहोचू शकत नाही. ती अतृप्त असते, असमाधानी असते आणि म्हणून ते देवत्व आपल्या पूर्वजांना प्राप्त होत नाही. पण जेव्हा ते तृप्त होतील तेव्हा ते देवत्व, ती मुक्तता, तो मोक्ष त्यांना प्राप्त होईल आणि त्यांच्या आशीर्वादाने, त्या ऊर्जेने आपणही पुलकित होऊ. चला तर मग आजचं ध्यान आपल्या पितरांना मुक्तीपर्यंत, अनंतापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला आज करायची आहे ती ध्यानमुद्रा. पहिलं बोट आणि अंगठा याची अग्र एकमेकांना टेकवायची आहे आणि उरलेली बोटं सरळ. आपण मांडी घालून बसू शकता, जर शक्य नसेल तर पाय सोडूनही बसू शकता. ताठ बसता आलं तर ताठ किंवा अगदी रिलॅक्स पोझिशनमध्ये. शरीराचं भान सुटलं पाहिजे आणि म्हणून शांत व्हा. शरीर अगदी सैल सोडा आणि डोळे बंद करा. शांत शांत शांत. शरीर शांत, मन शांत. अगदी शिथिल करा तुमच्या शरीराला. बघा ते रिलॅक्स होत आहे. चेहरा रिलॅक्स झालाय, अगदी शांत. खांदे शिथिल झालेत, दोन्ही हात रिलॅक्स झालेत. पाठ, कंबर, पाय, संपूर्ण पाठीचा कणा रिलॅक्स झालाय.
चित्त शांत होत आहे. नैसर्गिक श्वास शांतपणे येतोय आणि शांतपणे जातोय. श्वास आणि उच्छ्वासाची क्रिया तीही शिथिल झाली आहे. या शरीरातल्या अरबो खरबो पेशी शांत होत आहेत. अगदी शांतपणे क्रिया करतायत. पूर्ण रिलॅक्स होऊन सगळा ताण, सगळी दडपण गळून पडतायत. शरीर आणि मन दोन्ही हलकं होत आहे. सगळी ओझी, सगळ्या चिंता, सगळी काळजी गळून पडतीये. या शरीराचं आणि मनाचं या ब्रह्मांडीय शक्तीशी असणारं कनेक्शन, नातं हे आज दृढ करायचंय. ज्या कुळामध्ये मी जन्माला आले, ज्या कुळामध्ये मी विवाह करून आले, त्याचा उद्धार करण्याचा प्रयत्न करायचा. माझ्या अनेक पिढ्या, ज्या पिढ्यांमुळे हे कुळ घडलं, ज्या पिढ्यांमुळे आम्ही घडलो, त्यांचे आभार मानायचे. जे शरीर, जी शक्ती, जे सौष्ठव, जी बुद्धी, जी क्षमता आम्हाला मिळाली, त्यासाठी त्या पूर्वजांचे मी मनःपूर्वक आभार मानतो. मनापासून मी कृतज्ञ आहे. डोळ्यासमोर दिसणारी चित्र, रंग फक्त ऑब्झर्व करायचे. त्या संदर्भात कुठलाही विचार नको. विचार फक्त कृतज्ञतेचा. आपण जे घडलो, ज्यांच्यामुळे घडलो, त्यांच्याप्रती कृतज्ञता. त्या वैश्विक शक्तीशी असणारं आपलं नातं हे आपण दृढ करतोय. आज आपण प्रार्थना करणार आहोत त्या परमपित्या परमेश्वराकडे आपल्या पूर्वजांसाठी. हे परमेश्वरा, माझ्या पूर्वजांना सुखी आणि समाधानी ठेव. त्यांच्या सगळ्या दुःखांचा निचरा कर. त्यांच्या सगळ्या अपेक्षा त्या शून्य कर.
त्या अपेक्षांच्या बंधनातून त्यांना मुक्त कर. आणि त्यांचा मोक्षाच्या दिशेने प्रवास, ती वाटचाल सुरू होऊ दे. निरनिराळ्या भावभावनांमध्ये जर ते अडकले असतील, गुंतले असतील, तर त्यातून त्यांना मुक्त कर परमेश्वरा. या मिथ्या गोष्टींमधून त्यांना सोडव. ते चैतन्यमय होऊन जाऊ देत, प्रकाशमान बनू देत. आणि त्यांना सद्गती प्राप्त होऊ दे. प्रकाशाचे ते असंख्य कण माझ्या या देहातल्या प्रत्येक पेशीशी जोडलेले आहेत आणि माझ्या देहातली प्रत्येक पेशी पुलकित होताना मी अनुभवते आहे. माझ्या पूर्वजांबद्दल माझ्या मनामध्ये असणारे समज, गैरसमज, राग, द्वेष सगळं गळून पडू दे परमेश्वर. सगळे नकारात्मक बंध तुटून जाऊ देत परमेश्वरा. त्यांच्याकडून मिळालेली प्रत्येक चांगली गोष्ट, केवळ त्याप्रती कृतज्ञता मनात असू दे.
राग नको, लोभ नको, द्वेष नको, तिरस्कार नको. या सगळ्या नकारात्मक भावना माझ्या मनातून नष्ट कर, स्वच्छ कर मला. आणि त्या तेजाशी मला जोडलं जाता येऊ दे. आणि त्या तेज कणांना त्या परमात्म्याशी तू जोडून घे परमेश्वर. त्यांना मार्ग दाखव, त्यांना सद्गती दे, त्यांना मुक्त कर. अडकलेल्या त्या माझ्या पूर्वजांना, माझ्या पितरांना तू सोडव परमेश्वरा. त्यांच्या मनातलं तीव्र दुःख, तीव्र राग, सर्व नकारात्मक भावना तू नष्ट कर. आजवर माझ्याकडून जे काही चुकलं माकलं असेल, मी त्या प्रत्येकाची मनःपूर्वक क्षमा मागते. मला क्षमा करा. कळत न कळत मी तुम्हाला दुखावलं असेल, माझ्याकडून काही चुकलं असेल तर मी क्षमा मागते आपली. मला क्षमा करा आणि तुमचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद कायम माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर राहू दे. परमेश्वरा, माझ्या या पूर्वजांच्या वतीने, पितरांच्या वतीने मी आज तुझी क्षमा मागते. त्यांच्याकडून कळत न कळत काही चुकलं माकलं असेल तर त्यांच्या वतीने मी क्षमा मागते परमेश्वर, तू त्यांना क्षमा कर.
आणि त्यांना मोक्षाप्रतीने मनापासून तुमच्या पूर्वजांसाठी प्रार्थना करा. शून्य आणि खोलवर त्या शांततेचा आणि प्रकाशाचा अनुभव घ्या. डोळ्यासमोर दिसणारे रंग बदलत चालले, प्रकाशाचे कण कण जमत चालले. त्या चैतन्याचा अनुभव घ्या. डोक्यावरून फिरणाऱ्या त्या हळुवार आशीर्वादांचा स्पर्श अनुभव. त्या चैतन्यापुढे नतमस्तक व्हा, पूर्ण समर्पित. आणि या तेजोवलयातून, या प्रकाशाच्या लहरींमधून या शरीराच्या जाणीवांपर्यंत येण्याचा प्रयत्न करा. आपल्या सर्व पूर्वजांना सादर नमस्कार करा. त्या परमात्म्याला मनापासून वंदन करा.
आणि हळुवारपणे डोळे उघडण्याचा प्रयत्न करा. अगदी सावकाश, अजिबात घाई नाहीये, अगदी सावकाश. हातांची बोटं सोडण्याचा प्रयत्न करा. बोटांची थोडी हालचाल करा. हात एकमेकांजवळ आणा, घासा आणि चेहऱ्यावरून, मानेवरून, खांद्यावरून, छातीवरून, पोट आणि पायावरून फिरवा. दोन्ही हातांवरून फिरवा, पाठीवरून फिरवा. आपल्या पितरांना मोक्षाप्रती नेण्याचा हा प्रयत्न आपण केलाय. पितृ पंधरवड्यामध्ये आपण हे ध्यान नेहमी करू शकता. आपल्या शास्त्रामध्ये या दिवसांमध्ये दान करायला सांगितलं जातं आपल्या पितरांसाठी, आणि मग तो शिधा आपल्याला द्यायचा असतो. एक प्रकारे अन्नदान, कोऱ्हान्नदान म्हणजे कोरडं अन्न हे द्यायचं असतं. आपल्या ऐपतीप्रमाणे आपण एका व्यक्तीला किंवा तिघांना किंवा पाच जणांना किंवा अधिकही जणांना हे दान देऊ शकतो. रोजच्या जेवणामध्ये लागणाऱ्या गोष्टी म्हणजे तांदूळ, डाळ, कणिक, त्याबरोबर गूळ, मीठ, मोहरी, तिखट, भाजी अशा सगळ्या गोष्टी एका गरजू व्यक्तीला दान करा किंवा तिघांना किंवा पाच जणांना किंवा अधिकांना. पण तत्पूर्वी आपल्याला संकल्प सोडायचा असतो. आपल्या हातामध्ये पळीभर पाणी घेऊन त्यामध्ये भृंगराजपत्र म्हणजे माक्याची पानं ठेवून आपल्याला संकल्प करायचा असतो की माझ्या पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा म्हणून मी हे कोऱ्हान्नदान देत आहे. परमेश्वरा, तू त्यांना मोक्षाप्रती ने, असं म्हणून आपल्याला ते हातातलं पाणी ताम्हणामध्ये सोडायचं असतं. आणि असा संकल्प सोडल्यानंतर मग त्या अन्नाचं दान आपल्याला गरजू व्यक्तीला करायचं असतं. ह्या पितृपंधरवड्यामध्ये आपण हे नक्की करूया.
ध्यानाचा अनुभव तुम्हाला काय आला ते जरूर कळवा. सतत करा आणि त्यानंतर तुमच्या जीवनामध्ये काय बदल घडले, काही अपयशातून तुम्ही यशाकडे पोहोचलात का, येणाऱ्या अडचणी त्या सुटल्या का, याबद्दलही आम्हाला जरूर सांगा. आज इथेच थांबूया. या पौर्णिमेच्या आपणाला शुभेच्छा. यूट्यूब चॅनलवरती सण हर्षाचे या मालिकेमध्ये पितृपक्षाविषयी सविस्तर व्हिडिओ आपण बघू शकता. आता पुढच्या पौर्णिमेला भेटू, तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.